आपल्यालाही कल्पना आहे की वॉटर कप आणि फार्मर कप मुळे एक मोठं जनआंदोलन या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आमिर खान आणि त्याच्या टीमने उभं केलं हा सगळ्या तालुक्यांपर्यंत ता गेला पाहिजे आम्हीही सरकार म्हणून त्याला काय जो पाडवा द्यायचा तो आम्ही द्यायला तयार आहोत मागच्या काळामध्ये आपण दोन हजार सोळा साली गट शेती चा एक कार्यक्रम आतामध्ये घेतला होता त्याला फार चांगला रिस्पॉन्स मिळाला होता काही कारणाने दोन हजार एकोणीस नंतर तो मागे पडला पण आज फार्मर क्रबच्या निमित्ताने ज्या प्रकारे पाणी फाऊंडेशनला श्री आमिर खान आणि किरण राव सत्यजित भटकळ डॉक्टर पोळ या संपूर्ण टीमला ज्या प्रकारे या गटशेतीकरता लोकांचा रिस्पॉन्स मिळालेला आहे तो बघता राज्याचे कृषी मंत्री आणि मी असा निर्णय केलेला आहे की आम्ही नव्याने गटशेती करता एक त्या ठिकाणी धोरण आणू गटशेतीमुळे शेतकऱ्यांची त्या ठिकाणी शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची कॅपॅसिटी वाढते त्याच्यामुळे त्यांचं जे काही त्या ठिकाणी उत्पादन खर्च आहे तो कमी होतो त्यांची उत्पादकता वाढते आणि मोठ्या प्रमाणात त्यांना त्या ठिकाणी ते श... फायदा देखील मिळतो त्यामुळे सगळ्या योजनांचा कन्व्हर्जन्स करून गटशेतीला सगळ्या योजना उपलब्ध दे करून देऊ गटशेतीकरता वेगवेगळ्या प्रकारे जी काही आर्थिक मदत आहे दे ती देखील आम्ही उपलब्ध दे करून देऊ अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला साहेब आमिर खान आणि तुमच्यात सात प्रतिसाद दिसला तुम्ही त्यांना गळ घातली होती की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हा विषय घेऊन जावा तर त्यांनी हा आता पुढे घेऊन जातो मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे कारण आपल्यालाही कल्पना आहे की वॉटर कप आणि फार्मर कपमुळे एक मोठं जनआंदोलन या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आमिर खान आणि त्यांच्या टीमने उभं केलं आणि शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद त्याला मिळतोय आणि म्हणून माझी त्यांना सातत्याने ही विनंती होती की तुम्ही काही तालुक्यांपुरतं मर्यादित राहू नका हा जो काही तुम्ही पॅटर्न तयार केला हा यशस्वी होतोय आज सगळ्या तालुक्यांपर्यंत ता गेला पाहिजे आम्हीही सरकार म्हणून त्याला काय जो पाठवं द्यायचा तो आम्ही द्यायला तयार आहोत आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्यांनी पुढचा जो फार्मर कप आहे तो संपूर्ण महाराष्ट्राकरता घोषित केलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये विविध गटांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देणं आणि त्यांच्यात स्पर्धा तयार करणं हे कार्य त्यांच्या माध्यमातून होणार आहे आणि सरकारची यंत्रणा त्याला पूर्ण मदत करेल संचारबंदी आली आहे तुम्ही स्वतः सगळा आढावा घेतलाय काल आणि आजपासून संचारबंदी आज आज काय परिस्थिती परिस्थिती अतिशय शांततापूर्ण आहे कुठेही त्या ठिकाणी तणाव नाही सर्व धर्मीय लोक नीट एकत्रितपणे राहत आहेत त्यामुळे संचारबंदीची आवश्यकता नाही म्हणून ती हटवण्यात आली नारायण राणे अटक झाली होती सर सर ओके